उरणचं yashashri shinde हत्या प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजतंय. या प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊद शेखनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणीही जोर धरू लागली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, भाजप नेते किरीट सोमय्या, शर्मिला ठाकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर अशा नेत्यांनीही यशश्रीच्या कुटुंबियांची भेट घेऊन दाऊदला कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिलेत. तसंच हे प्रकरण हाताळण्यासाठी ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्तीही करण्यात आली आहे. दरम्यान आरोपी दाऊद शेखच्या चौकशीत नवनवीन खुलासे समोर येत आहेत. यशश्रीच्या अंगावर 2 टॅटू असून ती हत्येच्या आदल्या दिवशी दाऊदला भेटायला गेल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. तसंच या प्रकरणात मुख्य पुरावा असलेला यशश्रीचा फोनही अजून सापडलेला नाही. या फोनमुळं या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा होण्याची शक्यता असल्यानं पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान आरोपी दाऊदच्या चौकशीत कोणती माहिती समोर आली, यशश्रीच्या शरीरावर असलेल्या टॅटू मागचं रहस्य काय, हत्येच्या आदल्या दिवशी नेमकं काय झालं, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. 27 जुलैला यशश्रीचा मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणातला मुख्य आरोपी दाऊद शेखला 30 जुलैला कर्नाटकातून अटक केली. त्याला मुंबईत आणल्यानंतर पनवेल कोर्टानं त्याला 7 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान यशश्री आणि दाऊद दोघांनी एकमेकांना भेटायचं ठरवून 25 जुलैला ते भेटले आणि तेव्हा झालेल्या वादातून दाऊदनं तिची हत्या केल्याची माहिती प्राथमिक चौकशीत समोर आली होती. यशश्रीनं लग्न करायला नकार दिल्यामुळं तिची हत्या केल्याची कबुली दाऊदनं दिली. तसंच दाऊदला भेटायला न जाण्याचा सल्लाही तिच्या एका मित्रानं दिला होता असंही सांगण्यात आलं. पण दाऊदच्या चौकशीत नवीन आणि धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. यशश्रीच्या शरीरावर 2 टॅटू असल्याची माहिती पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून मिळाली होती. त्यामध्ये एक टॅटू दाऊदच्या नावाचा असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मुख्य म्हणजे हा टॅटू यशश्रीनं फेब्रुवारी महिन्यात दाऊदच्या समोरच काढला होता. आता हा टॅटू तिनं स्वतःच्या मर्जीनं गोंदवला होता की तिला टॅटू काढण्यासाठी दाऊदनं भाग पाडलं होतं, याचा तपास पोलिसांकडून करण्यात येतोय. हा टॅटू कुठे काढला, कोणी काढला या प्रश्नांची उत्तरं दाऊदच्या चौकशीत काढून घेण्यात येत आहेत, ज्यावरून टॅटू आर्टिस्टचा शोध घेऊन टॅटू काढताना यशश्रीची मनस्थिती काय आहे याची माहिती मिळणं शक्य होणार आहे. या प्रकरणातला दुसरा मोठा आणि धक्कादायक खुलासा म्हणजे हत्येच्या आदल्या दिवशीही दाऊद आणि यशश्रीची भेट झाली होती. तसंच दाऊद आणि यशश्री हे एकाच शाळेत शिकत होते. 10वी नंतर त्यानं शाळा सोडली होती आणि तो यशश्रीला त्रास देत असल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. 2019 मध्ये यशश्रीच्या वडिलांनी दाखल केलेल्या पॉक्सोच्या गुन्ह्याखाली दाऊद शेखला अटक झाली होती. साधारण 1.5 महिना तो तुरुंगात होता.
पण न्यायालयीन कोठडीतून त्याला जामीन मिळाला. त्यानंतर दाऊद कर्नाटकला आपल्या घरी गेला आणि एका कंपनीत बस ड्रायव्हर म्हणून कामाला लागला. पण तेव्हापासून तो यशश्रीला फोन करून लग्नासाठी तिच्यावर दबाव आणत होता. त्यासाठी तो तिचे काही फोटो सोशल मीडियावर टाकण्याची धमकी देत तिला ब्लॅकमेल करत असल्याचंही पोलिसांनी म्हटलंय. दाऊदच्या या दबावामुळेच यशश्री त्याला भेटायची आणि त्याच्याशी बोलायची. हत्येच्या आधी 23 जुलैला दाऊद कर्नाटकातून नवी मुंबईत आला होता. तेव्हा त्यानं कॉल करून यशश्रीला भेटायला बोलावलं. तेव्हा 24 जुलैला हे दोघं जण जुईनगर रेल्वे स्टेशनजवळ भेटले. तेव्हाही दाऊदनं तिच्याकडं लग्नासाठी तगादा लावला, पण यशश्रीनं नकार दिला. त्यानंतर 25 जुलैला सकाळपासून तो भेटण्यासाठी यशश्रीला सतत फोन करत होता, पण यशश्री भेटायला तयार नसल्यामुळं आरोपी दाऊदनं तिचा एक फोटो फेसबुकवर अपलोड केला. तेव्हा घाबरून यशश्री त्याला 25 जुलैला भेटायला गेली. तेव्हा यशश्रीनं फेसबुकवरचा फोटो डिलीट करायला सांगितल्यावर दाऊदनं तो डिलीट केला. त्यावेळी त्यांच्यामध्ये थोडी बाचाबाचीही झाली. या बाचाबाची दरम्यान यशश्रीनं आपल्या एका मित्राला फोन करून मी अडचणीत आहे, मला सोडव असं सांगितलं. पण नेटवर्क प्रॉब्लेममुळं मित्राला तिचं बोलणं नीट ऐकू येत नव्हतं. मित्रानं तिला कॉलबॅक केल्यानंतर ती फोन उचलत नव्हती असं तिच्या मित्राकडून सांगण्यात आलंय. याच दरम्यान दाऊदनं तिची हत्या केली. दाऊद तिची हत्या करण्याच्या उद्देशानंच आला होता आणि त्यासाठीच त्यानं चाकूही सोबत ठेवला असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. यशश्रीची हत्या केल्यानंतर दाऊद उरणहून पनवेलला गेला. त्यानं कर्नाटकातल्या एका मित्राला फोन करून काही पैसे पाठवायला सांगितले. पनवेल स्टेशन जवळच्या ATM मधून दाऊदनं 1000 रुपये काढले. त्यानंतर कळंबोली गाठून तिथून एका ट्रॅव्हल बसनं तो कर्नाटकात गेला. पोलीस आपला शोध घेत असल्याचं कळल्यानंतर लपण्यासाठी त्याची धडपड सुरू झाली. त्यानं आपला फोन फॉर्मॅट करून स्विच ऑफ केला आणि आपल्या आजीच्या घरी ठेवून दिला. पोलिसांनी हा फोन ताब्यात घेतला असून पोलीस त्यातला डेटा रिट्रीव्ह करण्याचा प्रयत्न करतायत. यातून त्याचं आणि यशश्रीचं काय बोलणं झालं होतं, त्याच्याकडे यशश्रीचे कोणते फोटो होते याची माहिती पोलिसांसमोर येणार आहे. तसंच सगळ्यात मोठा पुरावा असलेला यशश्रीचा फोनही क्राईम स्पॉटपासून काही अंतरावर फेकून दिल्याचं त्यानं चौकशीत पोलिसांना सांगितलंय. दाऊदनं पुरावे नष्ट केल्याचा प्रयत्न केल्यानं पोलीस या फोनचा शोध घेत आहेत. हा फोन सापडल्यावर या हत्येचं प्रमुख कारण स्पष्ट होऊ शकतं. तसंच ज्या हत्यारानं दाऊदनं यशश्रीची हत्या केली त्याचाही शोध सध्या पोलिसांकडून घेण्यात येतोय. दरम्यान हत्येच्या 5 दिवस आधी 20 जुलैला पनवेल न्यायालयानं दाऊद विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केल्याचीही माहिती मिळते. 2019 मध्ये दाखल झालेल्या पॉक्सो खटल्याच्या सुनावणीसाठी दाऊद वेळोवेळी हजर राहत नसल्यामुळं पनवेल न्यायालयानं हे वॉरंट जारी केलं होतं. या सुनावणीची पुढची तारीख 12 ऑगस्ट रोजी असणार होती. आरोपी विरुद्ध आरोप निश्चित करणं बाकी आहे आणि हे प्रकरण जुनं आहे, तरीही तो बराच काळ न्यायालयात येत नाही म्हणून त्याच्याविरुद्ध NBW जारी करण्यात यावा असे आदेश न्यायालयानं दिले होते. त्यामुळे पोलीस दाऊदचा शोध घेतच होते.
24 जुलैला जेव्हा यशश्री दाऊदला भेटली तेव्हाच तिनं पोलिसांना त्याच्याबद्दल सांगितलं असतं तर त्याला अटक होऊन कदाचित तिचे प्राण वाचले असते असंही सांगण्यात येतंय. आता यशश्रीच्या कॉल रेकॉर्डवरून मोहसिन या तरुणाशी तिचा संपर्क होत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं होतं. तेव्हा या सगळ्या प्रकरणात लव्ह ट्रायंगलचा मुद्दाही चर्चेत आला. त्यामुळे पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली होती. मोहसिन हा दाऊद शेखचा मित्र आहे. तुरुंगातून सुटून कर्नाटकात गेल्यानंतर दाऊद यशश्रीला जेव्हा कॉल करून त्रास द्यायचा तेव्हा यशश्री त्याचा फोन ब्लॉक करायची. तेव्हा दाऊद मोहसिनच्या फोनवरून यशश्रीला कॉल करून तिला संपर्क करण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे यशश्रीच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये मोहसिनचा नंबर दिसत असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या सगळ्यामुळे yashashri shinde हत्या प्रकरणात पोलिसांना रोज नवीन माहिती मिळत असून यशश्रीचा फोन आणि टॅटू आर्टिस्टचा शोध लागल्यानंतर यशश्रीच्या हत्येचं मुख्य कारण समोर येणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. या सगळ्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.